नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी चालली आहे आज एक्झिबिशन पाहायला. आमच्या शहरामध्ये एक प्रदर्शन लागलं आहे हँडीक्राफ्ट आणि हँडलूमचं. तर खूप सुंदर, सगळ्या शेजारी पाजारी बाया म्हटल्या की खूप सुंदर आहे म्हणून ते प्रदर्शन. तर मी जात आहे आता प्रदर्शनमध्ये, तर तिथे मी शूट करणार आहे. तर तुम्हाला पण बघायचं आहे का ते प्रदर्शन? तर मग या माझ्यासोबत.
प्रदर्शनाला गेल्या गेल्याच बुक स्टॉल दिसला आणि साईडला मला चिनी मातीचे कप वगैरे भांडी दिसले. तर मी बुक स्टॉलकडे गेली नाही आणि चिनी मातीच्या भांडे बघण्यातच मी इतकी गुंग झाली. इतके सुंदर सुंदर भांडे होते, काय सांगू. खूपच सुंदर रंगबिरंगी अशी हे भांडी होती. छोटे छोटे झाडे जर लावायचे असेल तर प्राण्याच्या आकाराच्या ह्या छोट्या अशा कुंड्या पण होत्या चिनी मातीमध्ये आणि वाटेल तेवढे प्रकार होते चिनी मातीच्या भांड्यांचे. आता मी इथे पूर्ण वर्णन करू शकत नाही, पण तुम्ही बघू शकता किती सारे ही भांडी होती. त्याच्या टेराकोट्याच्या पण ह्या वस्तू होत्या ज्या की मातीपासून बनवतात. खूपच आकर्षक असे कलर होते आणि शोपीसमध्ये पण इतके सुंदर सुंदर शोपीस होते. तुमचं जर मोठं हॉल वगैरे असेल तर हे अशा प्रकारचे शोपीस खूप सुंदर दिसतील. छोट्या छोट्या पण वस्तू होत्या. तिथून माझं मनच होत नव्हतं इकडे तिकडे जायचं. समोरच लाकडापासून बनवलेले असे सुंदर बेड, त्यासोबत सोफा सेट, त्यासोबत डायनिंग टेबल असं होतं. खूप आकर्षक असे ते डायनिंग टेबल होते. त्याच्या खुर्च्या खूप सुंदर होत्या आणि सगळं लाकडामध्ये होतं. बघा किती सुंदर डिझाईन आहे, पण हे खूप महाग पण असतील बरं का. त्यानंतर इथे शोपीस जे आपण घरात लावतो ना ते होते. खूप सुंदर सुंदर होते, इतके आकर्षक कलर होते आणि महागडे होते. तीन चार हजाराच्या ते पुढेच होते, पण एकदम एक नंबर भारी असे ते शोपीस होते. फारच फारच आवडले मला आणि कलर इतके पॉवरफुल होते, एकदम आकर्षक कलर होते.
तिथून बाहेर आल्यानंतर परत मला हे चिनी मातीच्या येथे मोठ्या मोठ्या कुंड्या दिसल्या, आकर्षक अशा कुंड्या होत्या. आता ही साबुदाणी आहे बरं, साबण ठेवायला चिनी मातीमध्येच खूप मस्त होते, कलर पण छान होते. आता मी आतमध्ये चालली आहे प्रदर्शन बघायला. हे मी सगळं बाहेरचं दाखवलं तुम्हाला. आतमध्ये गेल्या गेल्या बांगड्या दिसल्या, खूप छान छान बांगड्या होत्या. मला वाटतं ह्या राजस्थानी किंवा गुजराती पद्धतीच्या बांगड्या असतील, मी काही विचारलं नाही पण फक्त बघितलं. क्रोशियाच्या दोऱ्यापासून बनवलेले विविध प्रकारचे कपडे, परत पायपुसणी, टेबल क्लॉथ हे सगळं होतं. त्यानंतर बघा बायाची गर्दी, दुपारची वेळ होती ना. गुजराती पद्धतीचं काम केलेल्या ह्या पर्सेस खूप सुंदर होत्या.
क्या रेट है?
ये कपड़ा मैडम, ये साड़ी है, ये तेरह सौ रुपये में है।
ये कपड़ा यानी क्या है?
कपड़ा जी, कुर्ती बनाने का।
अच्छा, कुर्ती बनाने का है क्या? और ये साड़ी है?
ये हाँ, तेरह सौ रुपये। ऐसा वाला भी है, ऐसा वाला है।
कौन सा बोलते हैं इसको?
कलमकारी।
Fix rate.
त्यानंतर त्या दुकानदाराने खूप छान मऊ असे टॉवेल दाखवले. त्यानंतर बेडशीटचा पण एक स्टॉल होता, पण मला काही बेडशीट घ्यायची नव्हती.
कश्मीरी है क्या ये?
पंजाबी मैम.
पंजाबी.
जी मैम.
कहाँ तक है रेंज?
तेरह सौ से स्टार्टिंग है, पंद्रह सौ तक.
अगदी प्युअर कॉटनचे गाऊनचं एक दुकान होतं आणि कलर पण खूप छान होते, मला खूप आवडले गाऊन.
कौन सा कपड़ा है? कॉटन ही है. फुल की
तिथे काही सलवार सूटचे पण दुकान होते आणि खूप छान छान असे सलवार सूट लखनवी वर्कचे होते.
लखनवी वाली है नहीं?
हाँ, लखनऊ चिकनकारी.
क्या रेंज? हाँ,
सब हैंड में जाता है लखनऊ चिकनकारी.
रेंज क्या है?
साढ़े पाँच सौ स्टार्टिंग है.
काही ठिकाणी वेल्वेटचे सोफा सेट वगैरे होते अशा पद्धतीचे.
कलर सबको मिलेगा, बेस कलर ये आएगा.
बेस कलर वही तो मैं बोल रही हूँ.
हाँ, बेस कलर ये आएगा. धागे का दो तीन कलर आपको मिल जाएगा. एक ही कलर के ऊपर भी है, बहुत कलर के ऊपर भी है. इसमें भी आपको एक ही कलर में बेस ही रहेगा.
बेस यही है ना?
ओरिजिनल जो मूंगा आएगा, बेस कलर यही.
वर्क केलेल्या मोजडी, चप्पल आणि सँडल पण होत्या इथं. त्यानंतर लाकडाचं एक शोभिवंत आपण घरात ठेवू शकतो अशा वस्तूचं दुकान.
इसका क्या रेट है?
साढ़े तीन सौ.
और ये?
पाँच सौ नब्बे.
ह्या चिमणीमध्ये पाणी टाकलं की ती खूप छान आवाज करायची. एका दुकानात तर बाहेर आपण घरटी लटकवतो ती खूप छान छोटी छोटी घरटी होती. त्यानंतर स्टीलचं सामान पण होतं.
प्रदूषणात आपण बाहेर प्रत्येक जण फिरतो, दिवसेंदिवस काय होतं, प्रदूषणाचे कार्बन पार्टिकल बॉडीला चिपकले की ते स्किन टॅन होतं. टॅन होतं म्हणजे काळी पडतं. मेन रंग जर आपला बघितला तर इनर पोर्शन हा पूर्ण फेअर असतो, गोरा असतो. उन्हामुळे जे टॅन होतं ते टॅन रिमूव्ह करतात आणि सोबत डीप पिगमेंटेशन असेल ते डीप पिगमेंटेशन पूर्ण कमी करतं आणि सोबत स्किनला पण लिफ्ट आणि टायटनिंग ठेवतो. एक पावडर मिळतं, पन्नास ग्राम पावडर एका व्यक्तीला दोन महिने जातं. फेस पॅकला लावल्यानंतर याला वीस मिनिटं ठेवा, म्हणजे हा पूर्ण ड्राय होऊन जातो. ड्राय झाल्यानंतर मग त्याला असं मालिश करत करत मालिश करत करत धुवून घ्यायचं. लग्न कार्यक्रम असला, सणवार असला, त्योहार असला की आपण कसं फेशियल करतो, पार्लर जाऊन जाण्याची गरज नाही. घरच्या घरी याने सुंदर फेशियल करता पण येतो तुम्हाला. वयाच्या दहा वर्षानंतर याला कोणी पण वापरू शकतं. पूर्ण हर्बल आहे. परत लागलं भविष्यात कधी तुम्हाला ऑल डिअर हर्बल टाकायचं दिसतो तुम्हाला, अमेझॉन फ्लिपकार्टला अवेलेबल आहे, तिथून परचेस करायचं.
परत कपड्यांचं दुकान आलं आणि एका ठिकाणी तर मुखवासचे खूप प्रकार होते. त्यांनी खूप छान वाटक्यांना असे प्लॅस्टिक लावून ठेवले होते. त्यानंतर साड्या, एकदम आवडीचा प्रकार साड्या, मला तर खूप आवडल्या. त्याच्यानंतर हे चष्मे आणि घड्याळ. हे ट्रेमध्ये जे तुम्ही पदार्थ बघताना ते काश्मीरकडील फ्रूट आहेत आणि ते सुकवलेले आहेत.
Back pain, body pain, neck pain, कमर पेन, हर जगह से लेग, कमर, चेस्ट, हैंड, नेक, फेशियल कहीं भी कर सकते हो ना। इसमें इलेक्ट्रिक है ना बैटरी, फुल बॉडी मसाज ऐसा चीज है।
ये टेस्ट करो, मंचूरियन मसाला आएगा, चटपटा मसाला रहता है, गोभी पकौड़ा आएगा, होममेड है, वेज है। ये मसाला आता है, इसमें नमक, मिर्च, बेसन, चटनी कुछ नहीं डालना है। सिर्फ मसाला लेना है, पानी लेना है, मिक्स करना है, फ्राई करना है।
नमक भी नहीं डालना,
कुछ नहीं डालना है। ये देखो ऐसा करना है, सबसे पहले मसाला लेना है और पानी लेना है, थोड़ा मसाला लेना है, थोड़ा पानी लेना है और पेस्ट करना है। नमक, मिर्च, बेसन, सॉल्ट, चटनी, तीखा फीका कुछ नहीं डालना है। चौबीस वेजिटेबल बनेगा, कोई भी आइटम बनाइए इसमें ऐसा मिक्स करिए और फ्राई कर दीजिए। गोभी पकौड़ा, पनीर चिल्ली, सोयाबीन चिल्ली, बटाटा फिंगर, आलू, करेला, बैंगन, भाटा, भिंडी, कुछ भी बनाइए आप। मिक्स करना है, ऐसा फ्राई कर देना है, ये पकौड़ा ऐसा तैयार हो जाएगा। ये कुछ भी बनाइए आप, चौबीस वेजिटेबल बनेगा।
कितने का है?
एक सौ बीस का एक, दो सौ का दो आएगा।
त्यानंतर लहान मुलांचं स्टेशनरी सामान पण मिळत होतं. आणि हे तामिळनाडूचे पापड होते, मला खूप आवडले, खूप वेगवेगळ्या कलरचे होते. आणि त्यानंतर हे काहीतरी स्टोन होतं बाबा, राशीचे खडे होते, पण मी काही त्यात इंटरेस्ट घेतला नाही.
ये हैंड पर्स रहता है, इसकी वर्किंग डिटेलिंग सब कुछ हाथों की रहती है।
हाथों के है क्या?
जी, पूरा हाथ से बना हुआ होता है।
ये भी?
हाँ, सब हाथ से बना हुआ होता है।
ये कितने का?
ये फाइव हंड्रेड का, ये सेवन हंड्रेड का।
Fix rate?
नहीं, थोड़ा बहुत कम हो जाएगा।
और ये वाले, ये ये ऊपर के, ये काला वाला, ये गुलाब वाला.
कौन सा वाला? वो गुलाब वाला?
हाँ.
थ्री फिफ्टी का है।
बाकी के?
सब अलग अलग रेट के हैं। इधर वाले आप कोई भी ले लो, सामने से वहां से कोने से लेकर ये फूल लगे हैं, थ्री फिफ्टी वाले हैं।
हाँ.
एका दुकानामध्ये बाटिक प्रिंटचं मला शॉर्ट कुर्ती आणि प्लाझो खूप आवडला आणि कलर पण खूप आवडला. तर बघा मी हा घेतलेला आहे, कसा वाटतो तुम्हाला सांगा, आवडला का? खूप छान मला असं मी तिथे लावून बघितला असा तर मला छान असा फिक्स बसत होता तो, त्यामुळे मी तो घेऊन टाकला.
जातात का?
हो.
आणि कसं करायचं याला?
पावडरला हलवून घ्यायचं, स्प्रे करून ठेवायचं घरामध्ये, फॅनचं बटन दाबून द्यायचं.
म्हणजे फॅन सुरू ठेवायचा?
स्प्रे करायचं, फॅनचं बटन दाबून द्यायचं.
म्हणजेच म्हणजेच फॅन सुरू ठेवायचा. आणि मग दारं खिडक्या उघडे?
हर्बल आहे ते, काही प्रॉब्लेम.
किती वेळ असर असतो?
दररोज वापरायचं, मोर्टिन कॉईल लावायची गरज नाही तुम्हाला.
कितीला?
त्यानंतर रेडीमेड रांगोळीचे खूप छान असे आकर्षक साचे होते, मला खूप आवडले ते. त्यानंतर बांगड्या रंगबिरंगी, खूप सारं कटलरीचं सामान होतं. ही बघा किती सुंदर सुंदर किचन आहे, खूप छान मस्त नवीन नवीन प्रकारचं सामान बघायला मिळतं प्रदर्शनीमध्ये. त्याच्यासाठी एकदा तरी प्रदर्शनीला भेट द्यावी. पुढे बघितले तर खूप सुंदर सुंदर डायनिंग टेबल होते, असे छान वर्क त्याच्यावर होतं. आणि हा बघा किती युनिक प्रकारचा डायनिंग टेबल आहे, तुम्ही बघितला का असा? मी तर पहिल्यांदाच बघत आहे बाबा. आणि हा हा अस्सल सागवणी आहे म्हटले मी विचारलं तर. मला खूप आवडले तिथले डायनिंग टेबल, काहीतरी नवीनपणा होता त्या डायनिंग टेबलमध्ये आणि बघण्यासारखे असे होते. किमती पण तशाच असतील असं मला वाटतं. त्यानंतर इथून पुढे सगळं लाकडाचं सामान होतं. तुम्ही किचनमधले जे काही आपण वापरतो किचनमध्ये, चमचे वगैरे, रवी वगैरे, ते सगळे लाकडाचे होते. आणि त्यानंतर इथे समोर एक स्टॉल होता, तिथे पण शोभेच्या वस्तू होत्या. ही बघा तोफ, तोफ आहे ही.
तसंच अस्सल अशा लाकडापासून बनवलेले पोळपाट, परत बेलन, ट्रे, चमचे, आरसा आणि खूप छान असे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळाले. त्यानंतर एक युनिक प्रकार पाहिला, अगरबत्ती स्टँड. हा असा भिंतीला तुम्ही जर लटकवून ठेवला तर छान सोपं पडतं अगरबत्ती लावायला. ही रेग्युलर वापरातले सोफे पण होते. मी मगाशी सोफे दाखवले ते जरा वेगळे होते, हे वेगळे आहेत. इथे लाकडामध्ये एक पूर्ण सुशोभित असा पूर्ण फर्निचरचा सेट पण होता, छान होता तो. शो पीसमधला एक परत एक मी छान असा स्टॉल बघितला. खूपच सुंदर अशा वस्तू होत्या, अशा हुबेहूब मूर्त्या होत्या. आता हा डायनिंग टेबल आहे बरं का. ही जी बाई आहे ना राजस्थानी, तर तो एक डायनिंग टेबलचाच प्रकार आहे. त्यानंतर इथे पेंटिंग होत्या आणि खूप क्लिअर डिटेलिंग होती त्याची. आता गणपती बाप्पा तर गेले आहेत, पण इथं गणपती बाप्पाची खूप सुंदर अशी मूर्ती होती सिंहासनावर बसलेली आणि त्यासोबत देवाचे पण होते, पेंटिंग होत्या ह्या महापुरुषांच्या पण होत्या आणि खूप अशा फिनिशिंगमध्ये खूप छान होत्या. हे बघा किती मस्त आहे, शोपीस पण खूप छान होते. आता ह्या सगळ्या वस्तू तर काही मी घेऊ शकत नाही, कारण की याच्या किमती खूप अव्वासाच्या सव्वा होत्या बाबा. तर मग मी निघाले तिथून. जे काही मला खरेदी करायची होती तेवढी मी खरेदी केली आणि मग मी निघाली गेटच्या बाहेर. पण गेटच्या आतमध्ये पण थोडंसं ते जे चिनी मातीचं होतं ना सामान, तर ते मला शूट करायला माझा मोह काही आवरला नाही, तर मग मी ते परत एकदा शूट केलं. खूप छान वाटत होतं, बाहेर निघावं असं वाटत नव्हतं, पण काय करणार, रात्र झाली होती, घरी जावंच लागणार. आणि शूट करता करता मग मी बाहेर पडले. तर इथे ते आधी मी जे शोपीसचं दुकान दाखवलं होतं ना, तिथे त्या लायटिंग लावली होती त्यांनी, प्रत्येक त्या शोपीसमध्ये लायटिंग लावली होती. तर चला म्हटलं याची पण शूटिंग करावी, तर त्याची पण अशी आकर्षित अशी शूटिंग झालेली आहे. स्वतःच्या डोळ्यांनी तर इतकं सुंदर दिसत होतं हे, काय सांगू तुम्हाला. तर माझा हा व्हिडिओ असं वाटतं तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. बाय.